Nashik विकास, वृत्तहिताचे, नवनिर्मितीचे.
मिळाली होती की Igatpuri मध्ये दोन बंगल्यांमध्ये काही अवैध स्वरूपाचं काम चालू होतं. त्या आधारावर पोलिसांनी इथे रेड केल्यानंतर आपल्याला दहा पुरुष आणि बारा महिला ज्या आहेत त्या ड्रग्ज आणि हुक्क्याचं सेवन करताना सापडले होते. त्या संदर्भाने police आता पुढची कारवाई करत आहे.
सर, किती जणांवर कारवाई टोटल?
सद्यस्थितीमध्ये हे जे बारा लोक आहे, बावीस लोक जे होते इथे, त्यांच्यावरती कारवाई चालू आहे. त्याचबरोबर इतर जे हे होते, इतर याच्यात जे सपोर्ट करणारे लोक आहेत त्यांच्या संदर्भाने पोलिसांची का कायदेशीर कारवाई पुढे चालू आहे.
Okay sir, thank you.
Nashik Vikas, वृत्तहिताचे, नवनिर्मितीचे.